जळगाव शहर पोलीस स्टेशन येथे CR number 129/2025, BNS 318(4), 336(2) 3, 338, 340(2), 3(5) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामधील जे फिर्यादी आहेत ते नवीन चंद्र भावसार, नायब तहसीलदार जळगाव आहेत. त्यांनी तक्रार दिली की एक वर्षाच्या आत ज्यांनी महानगरपालिकेमध्ये जन्ममृत्यू नोंदणी केलेली नसेल तर त्याच्यासाठी तहसीलदारांचे आदेश, त्यांची चौकशी आवश्यक असते. तर 43 अर्जदार व त्यांचे साथीदार यांनी तहसीलदारांच्या बनावट सहीचे आदेश करून ते महानगरपालिका येथे जमा केले. त्या अनुषंगाने त्यांच्या चौकशीमध्ये या गोष्टी निष्पन्न झाल्यानंतर त्यांनी संबंधित पोलीस स्टेशनला येऊन सदरची तक्रार दाखल केलेली आहे. सदरचा गुन्हा हा स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलेला आहे.